नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरात सुरू असलेल्या सहस्त्रचंडी नवकुंडीय हवनात्मक महायज्ञाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला आहे. या ठिकाणी श्री भरत चव्हाण, ओमकार चव्हाण आणि सोनल भरत चव्हाण यांच्या पुढाकाराने या यज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येत आहेत. यंदाचं उत्सवाचं 20वं वर्ष आहे. दररोज भजन, कीर्तन, सत्संग, सामूहिक आरती आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. उत्सवाच्या आठव्या दिवशी 12 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 ते 10 या कालावधीमध्ये बिग बॉस फेम संतोष चौधरी प्रस्तुत दादूस आलारे या आकर्षक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. भाजपचे जिल्हाध्यक्ष संदीप लेले, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका नम्रता कोळी, जयेंद्र कोळी आदी मान्यवर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते.
बोरिवली दुहेरी बोगद्याच्या कामाअंतर्गत ठाण्याच्या लॉन्चिंग शाफ्ट येथे नायक नावाच्या टनेल बोरिंग मशीनच्या जोडणीचं काम सुरू आहे. TBMची जोडणी पूर्ण करून मार्च 2026मध्ये ठाण्याकडून बोरिवलीच्या दिशेने भुयारीकरणाच्या कामाला सुरुवात करण्याचे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे नियोजन आहे. या दुहेरी बोगद्याचं काम मे 2028पर्यंत पूर्ण करून हा बोगदा वाहतूक सेवेमध्ये दाखल करण्यात येणार आहे. हा बोगदा वाहतूक सेवेत दाखल झाल्यास ठाणे ते बोरिवली अंतर केवळ 12 मिनिटांमध्ये पार पडणार आहे. या प्रकल्पासाठी एकंदर 18,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून 10.25 किलोमीटरचे दोन बोगदे या ठिकाणी असणार आहेत. एक बोगदा 11.8 किलोमीटर लांबीचा तर दुसरा 10.25 किलोमीटर लांबीचा असणार आहे. कळवा रेल्वे स्थानक येथे रेल्वे सुरक्षा दलाच्या विशेष पथकासोबत फेरीवाल्यांनी धक्काबुक्की केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ सध्या प्रसारित झाला आहे. याबाबत लोहमार्ग पोलिसांना विचारलं असता RPFचे कोणीही अधिकारी किंवा कर्मचारी याबाबत गुन्हा दाखल करण्यास आले नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मध्य रेल्वेच्या कळवा रेल्वे स्थानक परिसरातून लाखो प्रवासी वाहतूक करतात. येथील प्रवाशांना चालण्यासाठी बनवण्यात आलेल्या पदपथावर फेरीवाल्यांकडून वस्तूंची विक्री केली जाते. बुधवारी RPFचे विशेष पथक आल्यानंतर त्यांनी फेरीवाल्यांना याबाबत जाब विचारला. फेरीवाले आणि RPFच्या पथकामध्ये काही मिनिटं बाचाबाची झाली. पथकाने तराजू देखील उचलला. त्यानंतर काही महिला आणि पुरुष फेरीवाले येथे गोळा झाले आणि त्यांच्यात बाचाबाची झाली. नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीला कडाडून विरोध दर्शवल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ठाण्यातील प्रादेशिक मनोरुग्णालयामधील वृक्षतोडीच्या फतव्याविरोधात दंड थोपटले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी मनोरुग्णालयात पाहणी करून एकही वृक्ष तोडू देणार नसल्याचा इशारा दिला. तसंच येत्या काही दिवसात मनोरुग्णालयातील वृक्ष वाचवण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः ठाण्यात येतील, असं अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे.
नाशिकच्या तपोवनापेक्षाही मोठा विषय हा आहे. हा ठाण्यातला मनोरुग्णालय जे तुम्ही जर पाहाल, तिथले बांधकाम 1902 मधलं आहे.
म्हणजे ही जवळजवळ सगळी झाडं ही 100-125 वर्ष जुनी आहेत, 100-150-150 वर्ष जुनी ही सगळी झाडं आहेत. आणि ही झाडं सुरुवातीला इथे रेल्वे स्टेशन येणार म्हणून त्याचा एक भाग घेण्यात आला. त्याच्यानंतर मग राजकीय नेत्यांच्या, ठाण्यातल्या आमच्या राजकीय नेत्यांचे डोळे ह्याच्यावर पडले आणि आता या सगळ्याच जागा हजम करायचं काम चालू आहे. ऑलरेडी यातली अनेक जागा ही अतिक्रमणात गेलेली आहे आणि उरलेल्या जागांवर इथल्या राजकीय नेत्यांचं लक्ष आहे. मी तुम्हाला सांगतो की इथे उत्तम दर्जाचं हे जर तुम्ही जर पाहाल तर उत्तम दर्जाचं गार्डन किंवा काय म्हणतो आपण सेंट्रल पार्क उभं राहील अशा प्रकारची झाडं आहेत. अँटिक झाडं आहेत, दुर्मिळ झाडं आहेत. एक झाड मरत नसतं, त्या झाडांबरोबर तिथले पक्षी, अनेक झाडांवर आम्ही आता बघतोय तर घरटी आहेत, बरोबर आहे. ते मग ते पक्षी मरणार आहेत, फुलपाखरं मरणार आहेत, छोटी छोटी प्राणी मरणार आहेत, अनेक गोष्टी मारण्याचं काम ठाण्यामध्ये सुरू आहे. इथे मला असं वाटतंय की एक उत्तम दर्जाचं सेंट्रल पार्क उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी ह्यातली एकही झाड आम्ही तोडून देणार नाही. याच्या पुढचा आमचा पूर्ण पाठपुरावा या झाडांसाठी असेल. 5-5 6-6 फूट खोड असलेली मोठी मोठी झाडं आहेत आणि ती तोडून आता आम्ही यांना देणार नाही आहोत. आम्ही या सगळ्यांच्या विरोधात ठाण्यातले जेवढे विरोधी पक्ष आहेत त्या सगळ्यांना एकत्र करणार आहोत आणि या सगळ्यांच्या विरोधात एक जन आंदोलन उभं करणार आहोत. माझी ठाणेकरांना पण विनंती आहे, ठाण्यातल्या पर्यावरण प्रेमींना पण विनंती आहे, कृपया एकदा येऊन इथे भेट द्या आणि ठाण्यात काय चाललंय हे एकदा तुम्ही पहा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या खासदारांसोबत स्नेहभोजन आयोजित केलं होतं. या स्नेहभोजनाला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे देखील उपस्थित होते. या स्नेहभोजनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून त्यांच्या बालपणाचे आणि इतर किस्से ऐकून खासदार श्रीकांत शिंदे हे अतिशय प्रभावित झाले. त्यांनी मोदी यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करत आयुष्यातील हा अविस्मरणीय क्षण असल्याची पोस्ट त्यांनी समाजमाध्यमांमध्ये शेअर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी NDAच्या खासदारांसाठी गुरुवारी सायंकाळी दिल्ली 7 लोक कल्याण मार्ग येथे स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळेस पळचं छायाचित्र मोदी यांनी समाजमाध्यमांवर प्रसारित केलं आहे. मोदी यांच्यासमवेत राष्ट्रवादीचे खासदार प्रफुल्ल पटेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील दिसत आहेत. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे.
मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या खासदारांसोबत स्नेहभोजन आयोजित केलं होतं. या स्नेहभोजनाला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे देखील उपस्थित होते. या स्नेहभोजनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून त्यांच्या बालपणाचे आणि इतर किस्से ऐकून खासदार श्रीकांत शिंदे हे अतिशय प्रभावित झाले. त्यांनी मोदी यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करत आयुष्यातील हा अविस्मरणीय क्षण असल्याची पोस्ट त्यांनी समाजमाध्यमांमध्ये शेअर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एनडीएच्या खासदारांसाठी गुरुवारी सायंकाळी दिल्ली 7 लोक कल्याण मार्ग येथे स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळेस बाबतचं छायाचित्र मोदी यांनी समाजमाध्यमांवर प्रसारित केलं आहे. मोदी यांच्यासमवेत राष्ट्रवादीचे खासदार प्रफुल्ल पटेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील दिसत आहेत. मध्य रेल्वेच्या मुंबई विभागात आणि पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल विभागात विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामांसाठी रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. माटुंगा ते मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन मार्गांवर हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. सकाळी 11 वाजून 5 मिनिटांपासून दुपारी 3:45 वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून सकाळी 10 वाजून 26 मिनटं ते दुपारी 3 वाजून 10 मिनिटांपर्यंत सुटणाऱ्या डाऊन जलद मार्गावरील लोकल माटुंगा स्थानकात डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. या लोकल माटुंगा मुलुंड दरम्यान निर्धारित थांब्यावर थांबतील. ठाण्यापुढे जाणाऱ्या जलद लोकल मुलुंड स्थानकात पुन्हा डाऊन जलद मार्गावर वळवण्यात येतील, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. नगर भागातील कुरुमेदेव या इमारतीच्या एका घराच्या छताचं प्लास्टर शनिवारी सकाळी पडलं. या घटनेमध्ये घरातील भाडेकरूचा मृत्यू झाला, तर त्याच्या कुटुंबातील 2 जण जखमी झाले आहेत. दोघांना प्राथमिक उपचार करून घरी सोडण्यात आलं आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कलावती वर्मा या टेरेसवरील रूम क्रमांक 802च्या मालक आहेत. या खोलीत मनोज मोरे कुटुंबासह राहत होते. या सदनिकेतील हॉलचे प्लास्टर अचानक कोसळले. या घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन विभागाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या घटनेत अर्पिता मोरे यांना डोक्याला किरकोळ दुखापत झाली, तर आरुष मोरे याच्या दोन्ही पायांना किरकोळ दुखापत झाली आहे. या दोघांना तात्काळ सिद्धिविनायक रुग्णालय ठाणे येथे प्राथमिक उपचार देऊन घरी सोडण्यात आले. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.